नवीन घेतलेली कार शिकण्यासाठी दोन सख्खे भाऊ आणि त्यांचा एक मित्र कार घेऊन बुटीबोरीतील बालभारती मैदानावर गेले. कार शिकत असताना अचानक वेग वाढवल्यामुळे कार जमिनीलगत असलेल्या विहिरीत पडली. यामध्ये तिघांचाही बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना सोमवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास बुटीबोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. मंगळवारी सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास फायर ब्रिगेडच्या मदतीने तिन्ही युवकांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. सूरज सिद्धार्थ चव्हाण वय 34 वर्षे, साजन सिद्धार्थ चव्हाण वय 27 वर्षे आणि त्यांचा मित्र संदीप चव्हाण वय 27 वर्षे, तीनही राहणार बुटीबोरी अशी अपघातामध्ये मृत पावलेल्या युवकांची नावे आहेत. बुटीबोरीचे ठाणेदार प्रताप भोसले यांनी दिलेल्या माहितीनुसार, बुटीबोरीत राहणारे सूरज चव्हाण यांनी नुकतीच नवीन कार विकत घेतली होती. सूरजला कार चालवता येत होती. त्याने आपला भाऊ साजन चव्हाण आणि चुलत भाऊ संदीप चव्हाण यांना कार शिकवायची होती. त्यानुसार सोमवारी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास बुटीबोरीतील बालभारती मैदानावर कार शिकण्यासाठी तीनही युवक गेले. मैदानावर कुणीही नसल्यामुळे सूरजने आपला भाऊ साजन याच्या हातात कार दिली आणि तो शेजारी बसला. साजनला कार चालवता येत नसल्यामुळे हळूहळू तो कार चालवत होता, तर त्याचा मोठा भाऊ सूरज बाजूला बसून त्याला कार चालवणे शिकवत होता. मैदानावरील जमिनीलगत असलेल्या विहिरीजवळ कार जात असल्याचे बघून सूरजने साजनला कार थांबवण्यासाठी ब्रेक दाबण्यास सांगितले होते. मात्र साजनने ब्रेकऐवजी एक्सीलेटर दाबल्यामुळे कार वेगात जाऊन थेट विहिरीत कोसळली. विहिरीत जास्त प्रमाणात पाणी असल्यामुळे कार पाण्यात बुडाली आणि तिन्ही युवकाचा जागीच मृत्यू झाला. या मैदानावर रात्रीच्या सुमारास कोणीही नसल्यामुळे ही घटना उघडकीस आली नाही. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास एका युवकाला या घटनेबाबत माहिती झाली. त्याने बुटीबोरीचे ठाणेदार प्रताप भोसले यांना माहिती दिली. त्यांनी अग्निशमन दलाला पाचारण केले. विहिरीत खूप जास्त प्रमाणात पाणी असल्यामुळे कारमधील मृतांना काढणे शक्य नव्हते. त्यामुळे विहिरीतील पाणी उपसा करण्यासाठी अग्निशमन दलाने प्रयत्न केले. विहिरीतील पाणी कमी झाल्यानंतर तीनही युवकांचे मृतदेह काढण्यात आले. उत्तरीय तपासणीसाठी तिन्ही मृतदेह शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी बुटीबोरी पोलिसांनी अपघाताची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.